दिवाळीत लक्ष्मीपूजनाच्या दिवशी झाडूचा पूजेत मान असतो. हल्ली मात्र राहणीमानाचा दर्जा, जीवनशैली बदलल्याने पारंपरिक झाडू, फळा केरसुणीच्या जमान्यात उपेक्षित होत आहे. आधुनिक काळात झाडूचा वापर कमी झाल्याने मागणी घटली. झाडू बनवण्याचा पारंपरिक व्यवसाय करणारा मातंग, बुरड, बसोड हा समाज रात्रंदिवस मेहनत करूनही त्यांच्या घरातील आर्थिक अंधार मिटत नसल्याने पिढ्यानपिढ्या झाडू बनवण्याचा व्यवसाय अखेरची घटका मोजत असल्याचे दिसते. झाडू ही एक अशी वस्तू आहे जी प्रत्येकाच्या घरात असतेच. घराच्या स्वच्छतेसाठी झाडूचा वापर केला जातो. झाडूला लक्ष्मीचे रूपही म्हटले जाते. शेवटी झाडू लक्ष्मीचे रूप आहे. घरातील कचरा, घाण बाहेर पडली की स्वच्छता, पावित्र्य आणि संपत्ती आपोआप येते. लक्ष्मी माता प्रवेश करते. त्यामुळे झाडूला लक्ष्मी मातेचे रूप मानले जाते. हिंदू संस्कृतीचा हेवा वाटतो तो याच कारणांसाठी. छोट्यात छोट्या गोष्टीची दखल आपल्या संस्कृतीने घेतली गेली आहे. केवळ सजीवांनाच नाही, निर्जीव गोष्टींनाही महत्त्व आहे, हे वेळोवेळी अधोरेखित केले आहे. झाडू बनवणारे जंगलातून शिंदीची पाने आणून वाळवून त्यापासून झाडू तयार करतात. मेहनत घेऊनही झाडूस योग्य किंमत मिळत नसल्याने आर्थिक तंगी कायम राहत असल्याची भावना झाडू बनवणारे कारागीर व्यक्त करतात. दिवाळीपूर्वी 2-3 महिन्यापासून फळे बनविण्याची तयारी सुरू असते. घरातील सर्व सदस्य या कामी गुंतलेले असतात. मेहनतीच्या मानाने खूपच कमी पैसा हाती येत असूनही परंपरा कायम राखण्याकरिता व्यवसाय करत आहोत. शेवटी आमची कुणी दखल घेईल काय, असा सवाल झाडू तयार करणाऱ्या वृद्ध कारागिराने केला आहे.
का हो, फळे किती दिवसापासून बनवून राहिले तुम्ही?
आमचा पूर्वीचा धंदा झाला.
आ?
पूर्वीचा धंदा आहे, बाप दादापासूनचा.
पूर्वीचा बापदाद्यापासूनचा असं. तरी आज तुमचं वय किती आहे?
माझं वय आहे आज 70.
70. 70 वर्षापासून. आजकाल फळे बनवता का तुम्ही?
नाही, रेडीमेड आणतो साहेब.
रेडीमेड आणता. अगोदर काऊन रेडीमेड आणता?
आता इथं माल नाही भेटत,
माल म्हणजे पानया गिनाया भेटत नाहीत, पानया भेटत नाहीत, शिंदीचे झाडं राहिले नाहीत.
भेटत नाही. नाही नाही नाही,
बरं, मग आता हा माल कुठून आणता तुम्ही?
आम्ही इंदूरून बोलावतो.
इंदूरून बोलावता. याच्यात काही उरते?
आता मजुरी उरते साहेब.
मजुरी उरते. म्हणजे लक्ष्मी बनवणारे आजपर्यंत जसे तसेच आहेत, दारिद्र्य रेषेखालीच आहेत.
हा हा, आम्ही सकाळी जाऊ.
बाकी अजून काही गव्हर्नमेंटचा लाभ भेटते तुम्हाला?
काहीच नाही.
काहीच नाही भेटत.
नाही.
हा तुमचा धंदा याच्यावर हे झाला पाहिजे, याच्यासाठी काही केलं पाहिजे का सरकारनं?
हो, काहीतरी मदत केली पाहिजे बा.
काय अपेक्षा आहे तुमची?
ते का काही लोन फोन द्या सरकार.
Nitin Durbhude, Vidarbha news, Pathrot.